विद्यार्थी मानसिकता कायम ठेवत वैयक्तिक महत्वाकांक्षा आणि सामाजिक संवेदनशीलतेचा समन्वय साधत युवा वर्गानं वाटचाल करावी, राष्ट्रपतींचं आवाहन. आजपासून नवी दिल्लीत भारतीय नौदलाची हिंद प्रशांत क्षेत्र संवाद ही वार्षिक सर्वोच्चस्तरीय आंतरराष्ट्रीय परिषद. या क्षेत्रातील भूराजकीय स्थिती आणि सुरक्षेवर होणार चर्चा. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची अमेरिकेच्या वाणिज्य मंत्र्यांशी चर्चा. संरक्षण, अंतराळ, सेमीकंडक्टर, दूरसंचार, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि स्वच्छ ऊर्जा या क्षेत्रातल्या सहकार्यावर भर. लेबनॉनमध्ये हिजबुल्लाच्या हल्ल्यात 8 इस्रायली सैनिकांचा मृत्यू, तर बैरूतमध्ये इस्रायलनं केलेल्या हल्ल्यात 6 नागरिक ठार. इस्रायलच्या सुरक्षेसाठी अमेरिका वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार करत इराणवर आणखी प्रतिबंध लावण्याचं अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांचं सूतोवाच. आज घटस्थापनेनं शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ. मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी. राज्यात 3.5 शक्तिपीठांच्या ठिकाणी भक्तिमय वातावरणात देवीची आराधना. बदलापूर घटनेप्रकरणी संबंधित शाळा संस्थेच्या अध्यक्षांना आणि सचिवांना अटक. आरोपी अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणाचा तपास करण्यासाठी राज्य सरकारकडून एकसदस्यीय न्यायालयीन आयोगाची स्थापना. महिलांच्या ICC T20 cricket विश्वचषक स्पर्धेला आजपासून शारजा इथं होणार सुरुवात. भारताचा पहिला सामना उद्या न्यूझीलंडशी. आणि जागतिक कनिष्ठ नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारताची चौथ्या दिवशी 5 सुवर्णपदकांची कमाई. या स्पर्धेत भारताला 14 पदकांसह पदक.